कला केंद्रामध्ये नाचणाऱ्या महिलेच्या प्रेमात पडून बर्बाद झालेल्या बीड जिल्ह्यातल्या उपसरपंचाने आत्महत्या केल्याची घटना सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. माजी उपसरपंच गोविंद बर्गे या व्यक्तीने कला केंद्रामध्ये काम करत असलेल्या पूजा गायकवाड या व्यक्तीशी प्रेमसंबंध ठेवले. विवाहित असून सुद्धा गोविंद बर्गेंनी बाईच्या नादात आपली संपत्ती गमावली, समाजामध्ये असलेली आपली छबी गमावली आणि त्यानंतर आपला जीव सुद्धा गमावला. गोविंद बर्गे यांनी सोलापूर जिल्ह्यातील सासुरे गावामध्ये राहत असलेल्या नर्तिकेच्या घरामध्ये आपल्या गाडीमध्ये आत्महत्या केली होती. पण ही आत्महत्या नसून गोविंद बर्गे यांचा घातपात करण्यात आला असल्याचं गोविंद बर्गे यांच्या नातेवाईकांना वाटत आहे. गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केली, पण बर्गे यांच्याकडे स्वतःची बंदूक नव्हती. मग स्वतःची बंदूक नसताना त्यांच्याकडे बंदूक आली तरी कुठून, असा सवाल बर्गे यांचे नातेवाईक उपस्थित करत आहेत. गोविंद बर्गे यांचे राजकारणापेक्षा समाजकार्य जास्त होते, त्यामुळे त्यांचा घात करण्यात आला असा आरोप बर्गे यांचे नातेवाईक करत आहेत. गोविंद बर्गे निर्व्यसनी व्यक्तिमत्व होते, मग त्यांच्या कारमध्ये दारू कुठून आली, असा देखील प्रश्न गोविंद बर्गेंच्या नातेवाईकांनी उपस्थित केला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोविंद बर्गे यांचा संबंध पूजा गायकवाडशी कसा झाला, कोणी यांना भेट करून दिली, असा देखील प्रश्न गोविंद बर्गेंच्या नातेवाईकांनी उपस्थित केला आहे. बीडचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांचं राजकारणापेक्षा समाजकार्य जास्त होतं आणि त्यांचं समाजकार्य आता सगळ्यांपुढे उघड झालंय, असं काही जणांचं म्हणणं आहे. समाजकारण करणारा माणूस तिथं गेलाच कसा, असा प्रश्न आता लोकांकडून उपस्थित केला जात आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.